ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि सत्याचा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता साक्षीचा खरा चेहरा अर्जुन आणि सायलीने चैतन्यसमोर आणताच चैतन्यसुद्धा साक्षीसोबत खोट्या प्रेमाचे नाटक करून साक्षीला जाळ्यात अडकवण्यासाठी सापळा रचून जेव्हा साक्षी ही प्रियाची भेट घेण्यासाठी बाहेर पडते, त्याच वेळेस आता मांजराच्या पावलांनी चैतन्य हा साक्षीचा पाठलाग करून प्रिया आणि साक्षीचे बोलणे कसे ऐकतो आणि त्यामधून प्रिया ही तन्वी नसल्याचे तिसरे सत्य कसे चैतन्यसमोर येते आणि आता साक्षीचे सत्य शोधायला गेलेल्या चैतन्यसमोर प्रिया तन्वी नसल्याचे सत्य येऊन आता चैतन्य ते सत्य रविराज समोर कसे आणतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तेव्हा हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता साक्षीच्या प्रेमात आंधळा झालेल्या चैतन्याने आता साक्षी आणि त्याच्या साखरपुड्याची पूर्णाई, कल्पना, प्रताप आणि सर्वांना आमंत्रण देऊन बोलावलेले असते. पूर्णाई, प्रताप, कल्पना येताच आता चैतन्याला खूप आनंद झालेला असतो आणि त्या आनंदाच्या भरात चैतन्य म्हणतो की साक्षी, माझी फॅमिली आली आणि आज माझ्या आनंदात सहभागी झाली, असे म्हणत आता चैतन्याने पूर्णाई, कल्पनाला मिठी मारलेली असते. इकडे आता अर्जुन आणि सायलीने देखील नाटक केलेलं असतं. हे नाटक आता सगळ्या सुभेदारांना माहीत असतं. तेव्हा आता काहीही करून साक्षीच्या घरी जाऊन आता साक्षीच्या विरुद्ध पुरावे घेऊन आता चैतन्यसमोर आणूनच साक्षीचा पर्दाफाश करायचा असे आता सगळ्यांनी ठरवलेले असते. तेव्हा आता साखरपुड्यामध्ये येताच सर्वांच्या नजरात चुकून आणि साक्षीचा डोळा चुकून साक् सायली ही आता सा साक्षीच्या बेडरूममध्ये जाते आणि त्या कपाटातील ड्रॉवरमधून आता कुणालच्या पुराव्याचे सर्व लव लेटर्स, चिठ्ठ्या, ते किचन्स, त्या प्रेमाच्या आठवणी, त्या सर्व गोष्टी बाहेर काढते आणि गुपचूप आता त्या गोष्टी अर्जुनकडे देते. तेव्हा आता साक्षी ही बेसावत असताना चैतन्य हा त्याच्या बेडरूममध्ये येतो. त्याच वेळेस आता अर्जुन आणि सायली तिथे येतात. अर्जुन म्हणतो, चैतन्य, मी तुला सांगत होतो ना, त्या साक्षीने तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले, पण तू काही माझं ऐकलंच नाही आणि हे घे त्याचे पुरावे, असे म्हणत आता अर्जुन चैतन्याला तो सगळे पुरावे दाखवतो. भरल्या डोळ्यांनी चैतन्य आता तो साक्षी आणि कुणालच्या प्रेमाचा मिठीतला फोटो, ते किचन्स, ते लव लेटर्स आणि त्या सगळ्या प्रेमाच्या चिठ्ठ्या, हे सर्व पुरावे बघताच आता चैतन्याच्या डोळ्यातून मित्राच्या प्रेमाने आता अश्रूंच्या धारा वाहू लागतात आणि रागाच्या रुद्रावताराने चैतन्य म्हणतो की नाही, साक्षी हे असं काही करल मला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं.
माझा फायदा उचलून कुणालची कुणालला आत्महत्या करायला या साक्षीने भाग पाडले आणि मला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवले आणि याचा आता मी एकेका क्षणाचा बदला घेणार आणि त्यासाठी मी आत्ताच साखरपुडा मोडतोय अर्जुन, असे म्हणत चैतन्य जाऊ लागतो. पण त्याच वेळेस आता अर्जुन आणि सायली चैतन्यला थांबवतात. अर्जुन म्हणतो की चैतन्य, हे बघ, या गोष्टीची सुरुवात साक्षीने केली आहे, तेव्हा तिचा शेवटसुद्धा आपल्याला साक्षीच्या तोंडानेच करायचा आहे आणि त्यासाठी आता शत्रूच्याच गोटात राहून तिच्या पोटातले सगळे काळे बेरे तुला बाहेर काढायचे आणि ते सर्व पुरावे घेऊन आपण साक्षीला जेलचा रस्ता दाखवायचा आहे. असं जर तू आता साखरपुडा मोडला आणि खरे सत्य समोर आणले तर साक्षीने विलासचा खून केला, साक्षीने कुणाला आत्महत्या करायला प्रवृत्त केलं, हे आपल्याला पुराव्यासकट समोर कोर्टामध्ये दाखवावं लागणार आणि आत्ता आपल्याकडे साक्षीनेच विलासचा खून केला याचा काहीही पुरावा नाही आहे. तेव्हा आता खऱ्या अर्थाने आता तुझ्या कामाला सुरुवात झाली चैतन्य. ते ऐकताच चैतन्याच्या डोक्यात लख प्रकाश पडलेला असतो आणि लगेचच तिघेही हात मिळवणी करून चैतन्याने निश्चय केलेला असतो की आता काही मी त्या साक्षीला सोडणार नाही. ती जिथे कुठे जाईल ना तिथे तिथे सावली बनून मी तिच्या पाठीमागे जाईल आणि सगळे पुरावे गोळा करील. तर आता इकडे चैतन्य हा पुन्हा खाली येतो आणि आता नाविलाजाने खोटा साखरपुडा आता चैतन्यने साक्षीसोबत केलेला असतो. साखरपुडा झाल्यानंतर आता साक्षी ही खूप खुश झालेली असते. एकटी रूममध्ये येत आता साक्षी म्हणते की अखेर त्या चैतन्य गडकरीला कुत्रा बनवून मी माझ्या पायाला आता साखरपुडा करून बांधून ठेवले आहे, आता तो कुठे जाणारच नाही. आणि त्या बिंडोक मूर्ख चैतन्यने मला अजून एक सत्याचा मोठा उलगडा केला आणि माझ्यासमोर बॉम्ब फोडला. सायली आणि अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि ते दोघं खरे नवरा बायको नाहीत, हे आता मला तन्वीला सांगण्याची वेळ आली आहे. आणि आता मी माझा हुकमी एक्का वापरून तन्वीलासुद्धा मोठी लॉटरीचं तिकीट देणार आहे आणि तिच्याकडून माझे सर्व कामही करून घेणार आहे, असा विचार करून आता ताबडतोब साक्षी ही तन्वीची भेट घेण्यासाठी तिला फोन करून बोलावते. साक्षी म्हणते की तन्वी, आज मी तुला भेटल्यानंतर एवढे मोठे सत्य सांगणार आहे की त्यामुळे तू आनंदाने वेडीपिशी होशील आणि तुझा आनंद एवढा मोठा असेल की आजपर्यंत तुला तो झालेला नाही आहे. ते ऐकून तन्वी म्हणते, काय बोलते साक्षी आणि काय झालं? तेव्हा साक्षी म्हणते की असं नाही तन्वी, हे मी तुला भेटून सांगणार. आणि ताबडतोब आता तन्वीला कुठं भेटायचं हे सांगून आता साक्षी निघालेली असते आणि त्याच वेळेस आता दबक्या पावलांनी चैतन्य हा साक्षीवर पाळतच ठेवून असतो. आणि आता साक्षी ही तन्वीची भेट घेण्यासाठी निघाली आणि आता ती तन्वीला काहीतरी सांगणार असा विचार करून आता साक्षीच्या पाठलागावरती चैतन्य निघालेला असतो. इकडे आता भरधाव वेगाने तिच्या गाडीतून साक्षी ही आता तन्वीला सांगितल्याच्या ठिकाणी येते. तेव्हा आता दोघीही एकमेकांना भेटतात. तर आता तन्वी म्हणते, काय साक्षी, कसा झाला साखरपुडा? तर आता लगेचच साक्षी म्हणते की अगं, त्या चैतन्य गडकरी नावाच्या कुत्र्याला मूर्ख बनवून माझ्या आता पायाला बांधलंय मी आणि आता तो कुठेही जाणार नाही. ते तेवढ्यात आता चैतन्यसुद्धा साक्षीचा पाठलाग करून तिथे आलेला असतो आणि एका झाडाच्या आड बाजूला उभा राहून साक्षी आणि तन्वीचे ते सर्व बोलणे ऐकू लागतो. तेव्हा तन्वी म्हणते की बोल ना, काय झालं साक्षी? तर आता लगेचच साक्षी म्हणते की आज त्या चैतन्यने मला एवढ्या मोठ्या सत्याचा उलगडा केला की बस सांगायला नको. तेव्हा लगेचच तन्वी म्हणते, काय झालं? तर साक्षी म्हणते की अगं, अर्जुन आणि सायली हे तुला नवरा बायको वाटतात ना, पण ते खरे नवरा बायको नाही आहेत, ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज त्यांनी केलंय. तेव्हा ती ऐकून तन्वीचा आनंद गगनात मावेनासा होतो. पण तन्वी म्हणते की हे तर मला माहीत आहे ग साक्षी, पण आता पुरावा काय आहे त्याला, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? तर आता लगेचच साक्षी म्हणते की अगं, चैतन्यने मला सांगितलं ना, तर त्या चैतन्य गडकरीकडूनच आपण आता त्याचा कसा पुरावा मिळवतो ते तू बघतच राहा. तेव्हा आता तन्वी खुश झालेली असते आणि तन्वी म्हणते की अगं, अर्जुन आणि सायली खोटे नवरा बायको आहेत हे सिद्ध करण्याचा मी आजपर्यंत खूप प्रयत्न केला आणि त्यासाठी अस्मिताला सुद्धा हाताशी धरले, पण त्या दोघांचा असा काही पुरावाच मिळत नाही आहे आणि आम्ही आता प्रयत्न करून थकलो आहे. तेव्हा लगेचच साक्षी म्हणते की तुमचे प्रयत्न जिथे संपतात तिथे साक्षी सुरू होते आणि बघ आता मी त्या चैतन्य गडकरीकडून कसा पुरावा मिळवते ते. असे म्हणत आता लगेचच तन्वी म्हणते की तू जर असं केलं ना तर मग ही प्रिया म्हणजे ही खोटी तन्वी कशी खरी तन्वी बनवून सुभेदाराच्या घरात शिरते आणि अर्जुनची बायको बनवून त्या पूर्ण आजीला मूर्ख बनवून कशी खोटी तन्वी म्हणून तिथे येते आणि त्या पूर्णाईची नातसून होते हे तू साक्षी बघतच राहा. तन्वीचे ते वाक्य आणि बोलणे ऐकून आता झाडाच्या आडबाजूला लपलेला चैतन्य जेव्हा तन्वीचे ते बोलणे ऐकतो तेव्हा चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य अखेर चैतन्यसमोर आलेले असते. तेव्हा आता साक्षीच्या विरोधातला पुरावा गोळा करण्यासाठी आलेल्या चैतन्यसमोर प्रिया तन्वी नसल्याचे सत्य येऊन आता चैतन्य ते सत्य आता रविराज आणि अर्जुन समोर कसे आणतो आणि प्रिया तन्वी नसल्याचे सत्य जेव्हा रविराजला समजते तेव्हा आता भयानक पुराव्यानिशी रविराज, अर्जुन आणि चैतन्य प्रिया ही खोटी तन्वी आहे हे प्रिया आणि साक्षीला अंधारात ठेवून कसे सिद्ध करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.